हॅलो फ्रेंड, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कसे आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर बघू शकताय, आईनं सकाळ सकाळी मस्त चुलीवरचा दुधाचा रॉयल चहा बनवलेला आहे. आणि आई ह्याच्यातून वाफ कशी निघा नाही चहातून, बघू दे, मस्त तोंडाला पाणी सुटू दे.
आम्हाला का?
<laughs> तर हे बघू शकताय, म्हशीच्या दुधाचा गरम गरम आणि कडक आणि रॉयल चहा. फक्त ह्याच्यात अद्रकीची कमी आहे. तर बघू शकताय, तोंडाला पाणी सुटेल. आणि असाच चहा करून प्यायचा बरं का, फक्त सकाळी सहा वाजता चहा प्यायचा, इतकं भारी टेस्ट लागते ना चहाची. आणि इकडं बघा चूल चालू आहे आणि चुलीवरचा चहा हे बघू शकताय.
फोटो कसं काय तुमचं हे?
आई पण आता चहा घेते. हाय कर, स्माईल दिली, जाऊ द्या, हाय तर नाही केलं. <laughs> त्याला आता मी चहा घेते, तुम्ही पण या चहा प्यायला आणि माझा पूर्ण ब्लॉग कंटिन्यू करा. हॅलो फ्रेंड, तर झालं आमचं चहा पाणी वगैरे झालंय. आणि हा माझा बेल्ट कसा वाकडा वाकडा झालाय. तर कसं काय वाटतंय लुक सकाळ सकाळी, कमेंट करा आणि नक्की सांगा. तर हे बघा आमचा हार्बर, ही मॅक्सिशन हार्बर आहे मोठं. कुणाच्या कुणाच्या रानात आहे ते मला तुम्ही सांगा बरं का, आमच्या इकडं आहे. आणि हे बघा इकडं गावरान हरभरा आहे छोटा, हा आहे आजीचा. आईनं भाजी वगैरे खोडली. हा आजीचा मधात बांध आहे आणि इकडं मोठा हरभरा आहे. मध्ये ज्वारी पण आली. खूप खूप छान दिसते रान शेतात फुललेलं, फुलं वगैरे लागलेत, अजून ढाळे काही खायला आले नाहीत. आणि इकडं आजीचे ढाळे वगैरे खायला आले, त्या दिवशी मी पोरांना घेऊन गेले होते. तर आता सगळ्यांना प्रश्न पडला असेल की आज कुठं चालली, तर आज मी चालले आज मी चालले हॉस्पिटलला. तर माझ्या वहिनीला हॉस्पिटलला घेऊन चालले ट्रीटमेंटसाठी. तर कसं असतंय आता, आईला आईला घरचे कामं असतात भरपूर, पुन्हा बाळ आहे बारकं घरी, भावाचं भावाची बायको आहे, मग वडील दूध घेऊन जातात. मग आता मी रिकामीच होते, मग आई म्हणली तू जा घेऊन तिला दवाखान्यात. मग आज मी तिला दवाखान्यात घेऊन चालले. आणि हे बघा, मी काल रिपोर्ट घेऊन पैसे वाचून माघारी आलते, पण आज माझं परत डोकं दुखायले, मग मला पण दाखवायचे, म्हणून मी पण निघते. म्हणलं दोघीचं पण काम होईल. तर आजचा व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की मी संक्रांतीला व्यवसाय गेले, व्हिडिओ टाकला, मकर संक्रांत कशी झाली, कशा पद्धतीनं झाली हे सगळं मी दाखवलं. तर त्यात बऱ्याच माणसांनी, बऱ्याच बायकांनी मला कमेंट केल्यात की शृंगार करण्यापेक्षा आणि नटण्यापेक्षा नवऱ्यापाशी राहून संसार करून दाखव असं म्हणतात ना. काही जण म्हणतात की नवरा मेला म्हणून समजायचं आणि कशाला व्यवसाय जायचं. आता हे तुम्हाला बोलणं पटतंय का?
तुम्ही मला सांगा, हे बोलणं पटतंय का? मला तर बिलकुल पटलेलं नाही. ठीक आहे, तुम्हाला एखादी व्यक्ती कशी महाग खेसायची त्याला टेन्शन देऊन एवढं कळतंय, पण मी कुणाकडे लक्ष न देता तड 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 माझं आयुष्य पुढं काढायला लागले मी. आणि स्वतःच्या कष्टावर, स्वतःच्या हिमतीवर. मला कोणी कुत्रं आणून देत नाही दहा रुपये अगर काही नाही. मी माझ्या स्वतःच्या स्वबळावर आयुष्य जगते. आणि मी शृंगार जरी केला असला ना, ठीक, मला तर जायचं बी नव्हतं आणि मला ते नियमधर्म पाळायचे बी नव्हते, कारण मी माझ्या नवऱ्यावर लई नाराज आहे, लई. त्यानं माझ्यासाठी काहीच केलेलं नाही आयुष्यामध्ये. सात व दहा वर्ष झालेत लग्नाला, दहा बारा वर्ष झाली लग्नाला, एक रुपयाचा आधार नाही. का त्या जन्म दिलेल्या लेकरांना रुपया देत नाही, का कधी खाऊ पिऊ घालत नाही, का कधी त्याच्या टाळूवर तेल ओतून दमला नाही. मी कष्टातून मोठे केलेत लेकरं. हा काय जगाचा नियम आहे का असं वागावं नवऱ्याने म्हणून? आणि बायकांनीच काय पाप केलेलं आहे का की लेकरं करायचे आणि लग्न लावायचं आणि सोडून द्यायचं? तुम्ही सांगा. आणि हा मी शृंगार केला, साडी घेतली, अरे मला पण कुठंतरी जीव आहे, मला पण कुठंतरी हौस करावी वाटते. तो मेला तर नाही ना, कुठंतरी जगायला आहे ना, करून खायला आहे त्याच्या त्याच्या गावात, मी माझ्या गावात. त्याचं माझं देवानं गाठ बांधली. आमच्या नशिबात हेच होणार होतं ते झालं. आणि होणारी गोष्ट चुकत नाही. पोथी पुराणीत ऐका, होणारी गोष्ट कधी चुकत नाही. त्यामुळं जे व्हायचं होतं ते झालंय. म्हणून माझा नवरा तिकडं जिवंत आहे, म्हणून मी कुंकू लेते. आणि मला माझ्या कपाळाची शोभा, माझ्या गळ्याची शोभा. बघा, मी गळ्यात मंगळसूत्र घातलंय तर किती उठून दिसायला लागले. आणि जर माझ्या गळ्यात मंगळसूत्र नसतं ते कसं दिसतं तुम्हीच सांगा. पण तरी मी राग राग घालत नाही. तरी मला वाटलंच तुम्ही लोक असे प्रश्न विचारता मला, असं बोलता म्हणून. ठीक आहे, मी माझ्या स्वतःच्या शरीरासाठी नटले, स्वतः हौस म्हणून नटले, शृंगार केला. माझ्या नवऱ्याची तेवढी लायकी नाही की मी त्याच्याजवळ जाऊन संसार त्याचा थाटीन आणि हे सगळं करीन. त्याची तेवढी लायकी असती ना तर हे ह्या गोष्टी इथपर्यंत आल्या नसत्या आणि माझ्यावर अशी वेळ आली नसती आणि मी अशी ह्या गावाला त्या गावाला जॉब करत बसले नसते. माझा संसार एका ठिकाणी सुरळीत चालला असता. पण तुम्हाला काय माहिती त्या नराधमानं आमच्यावर किती अत्याचार केलेत. आणि अजून जर आम्ही सहन करीत बसलो असतो तर कदाचित आमच्यावर अशी इथं कशी हाराळी उगवली तशी हाराळी उगवली असती आमच्यावर पण.
उपकार मायबापाचे, त्यांनी जागोजाग येऊन हात उचलला, आवाज उचलला आमच्या पाठीमागं किंवा आपल्या लेकराचं काय बरं भलं नाही व्हावं ह्यासाठी खूप प्रयत्न केले आणि आमचा जीव तर वाचला कमीत कमी. भले आम्ही अर्धी खातो, भले आमच्यापाशी शेती नाही, घर नाही, दार नाही, काहीच नाही, तरी आम्ही सुखानं अर्धी भाकर खायला लागलो. तसल्या खाटीक घराण्यामध्ये माझं लग्न झालं. काय चाललंय?
बरे.
हाय का तब्येत बरी?
हे त्या कोण आहे त्या?
आ?
कोण आहे त्या?
ही भाऊजाई माझी.
भाऊजाई तिकडे चालला होय?
हा, अशोकची बायको. आ?
तिकडे चालला.
नाही, तिला दवाखान्यात घेऊन चालले.
आई काय दुखायले?
हां. काय नाही, ती जरा ती नाही का तिसरा चौथा महिना आहे.
आई आई मग.
हां, येता जरा गडबड आहे. गे मसड शिनालच आहे बघ ही म्हैस एक. माणसाच्या धावतीच अंगावर येते या.
म्हातारी लई कडू. परत एकदा काय म्हटलं, आली आणि मला म्हणते, डोकं विचारलेलं होतं तुझा लय मार खाते तुझं, आंघोळ बिंघोळ करते ती.
हम्म. हम्म.
आणि अशी म्हणजे पुन्हा दुसऱ्या बार आली तर लय दिसणार बघ आता जरा चांगली, आजच केलीस काय तेव्हापासून आंघोळ म्हणते.
हम्म. जाऊ दे बाई, कुणी चांगलं असं वाईट. मला काय वाटतंय बघ, म्हातारे माणसं किती बी वाईट बोलले ना तर वाटतंय जाऊ दे, ते किती दिवसाचे असते. म्हणून मला आता बाई बघ किती खोट्यावणी करते, तर मी त्यांना नाही करीत. जाऊ द्या वाटतंय, पिकलं पान आहे. तू बघायलीस मला चहा तरी प्यायला बोलवतेत का ती, का बोलतेत तरी नीट तोंडानं? पण मी नाही बाई, मी मा- काहीच हकदारी दाखवत नाही. मला तिला लुगडं घ्यायचंय म्हणजे घ्यायचंय. आता ही येऊ दे माझं पुढचं पेमेंट, तिला मी एक लुगडं घेणार इरकल तिच्या मनावर नेहून, आणि आईला एक साडी. आता हिला साडी आताच घ्यायची होती, पण हिनं ऐकायच तयार नाही. आता मला म्हणली साडी आण मावशीला, तिच्याकडे पैसे नाही. तर ठीक आहे म्हणलं, काय ते काय तुमचे ने तू ती वौसा का काय दिलाय म्हणून घ्यावं लागतील म्हणून साडी.
हम्म.
त्याबद्दल मग ठीक आहे म्हणलं आणते.
पुढल्या वर्षी तुम्ही मला वौसा द्यायचा आणि मी तुम्हाला साडी घ्यायची आणि तुम्ही मला घ्यायची.
चालेल, मला तर एवढं काही कळत बी नाही त्याच्यातलं, मी जास्त लक्ष घालत नाही.
मला बी काय माहिती नव्हतं. बाईनी वंश मला दिला, त्यांनी कसं केलं तेच लक्षात ठेवलेलं. दीदीला तर आमच्या किती वंश आले तर लय सारखी दरवर्षी येते ती तिला तर.
ठीक आहे, तुम्ही मला वाईट वाईट कमेंट केल्या आणि वाईट बोललात की बाबा नाही का, संसार बी थाटला असता. कुणाला वाटत नाही कुणाचं वाईट व्हावं किंवा मी नवरा माझा शृंगार माझ्या नवऱ्याविना काही उपयोगाचा नाही हे मला माहीत असून बी मी जी आपली संस्कृती आहे ती संस्कृती जपलेली आहे. तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देते मी एकदम सोपे आणि सरळ भाषेमध्ये. आपली जी मराठमोळ्याची संस्कृती आहे ती मी जपलेली आहे आणि माझा नियमधर्म पार पाडलेला आहे. हे तुमच्या लक्षात आलं नाही तर मी तुमच्या लक्षात आणून देते, ठीक आहे. म्हणून मी शृंगार केला आणि व्यवसायाला गेले. मी विधवा नाही आहे तर मी आयो सयोबाई आहे म्हणून मी हा शृंगार केला. शृंगार नाही केला तर आपलीच हौस होणार नाही आणि शृंगार केला तर आपलीच हौस होणार आहे, ह्याचा विचार करायचा. कारण जर आपला जीव गेला, आपण आज आहेत तर उद्या नाहीत. माणसाचा जन्म म्हणजे पाण्याचा बुडबुड आहे, घंटाभरात काय होणार आहे आपलं माहीत नाही. आता मलाच बघा डिप्रेशनमध्ये जाते मी सारखं, भले डॉक्टर म्हणतोय हा आजार जीवावर बेतायसारखा आहे तरी बी मी हसत खेळत जीवन जगते. का उद्याचा दिवस कसा येईल माहीत नाही, त्यामुळंच मी ही संस्कृती जपली आणि माझी संस्कृती पार पाडली मी. आता राहिला विषय त्या पोरांसोबत व्हिडिओ बनवायचा. त्याचं नाव आहे श्याम साठे, तो दुसरा सोन्या, तो माझा गुरुभाऊ श्याम साठे आणि तो तो सोन्या माझा मानलेला भाऊ. म्हणजे मला चार भाऊ आहेत म्हणायचे, दोन दोन ते भाऊ आणि दोन हे माझे सख्खे भाऊ. सख्या भावाप्रमाणे मी त्यांना मानलेलं आहे, माझ्या भावासारखे दोन्ही पण. असं शेण खाल्ल्याने बहीण भावाच्या नात्याला जर काही बी कलंक लावत असला तर त्याला अर्थ नाही. लावला तर लावलं, कारण ह्याच्या आधी एक व्हिडिओ बनवला होता, शिवलं तर डॅ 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 डॅश असं असतंय, त्यामुळं मला काही फरक पडत नाही काय बोलला तरी. आम्ही मनोरंजन करण्यासाठी व्हिडिओ बनवतो, काहीतरी शिकायला भेटेल असं व्हिडिओ बनवतो, पार्टनरशिपमध्ये नाही का एकमेकांना सपोर्ट म्हणून व्हिडिओ बनवतो. ह्या असं कोण विचार करते का? डायरेक्ट घाण विचार करतात, डायरेक्ट घाण विचार करतात की पोरांसोबत व्हिडिओ बनवले मग हे ना अशीच आहे, हे ना तशीच आहे. हां, एक तर काय पोरगी कोण आहे की चपट्या तोंडाची म्हणती या पागल बाई मला. हो बाई मी पागल आहे, तू तर हुशार आहे ना बस.
काय काय बाया कशा आहेत, मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली. आपलं ठेवायचं झाकून आणि लोकाचं बघायचं वाकून, अशा सवयी आहेत सगळ्या लोकांना. त्यामुळे बघा, आम्ही मनोरंजन दाखवत राहू. ज्याला आवडत असतील ते आमचे व्हिडिओ बघतील आणि ज्याला नाही आवडत ते नाही बघतील. विषय संपला. तर हा झाले तुमच्या प्रश्नाची उत्तरं. आता मी चालले आंबेजोगाईला, आता आले रोडला. तिनं आहे मागं, मी आहे पुढे. कारण तिला आवडत नाही व्हिडिओमध्ये यायला, त्यामुळे मी तिला घेत नाही. ठीक आहे, माझं माझं घेते. तर तुम्हाला काय वाटतंय, तुमचं मत नक्की मांडा की ज्यांना माझं बोलणं आवडलं आहे त्यांना, आणि ज्यांना नाही आवडत त्यांनी नाही मांडलं तरी चालते. ठीक आहे. तर आज मी घातली साडी, कशी काय वाटते कमेंट करा आणि नक्की कळवा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि माझे नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.